जी तुम्ही कथा ऐकली ती विनोदी आणि टाळ्या देणारी, हशा पिकवणारी होती. पण माझी ही जी कथा आहे ती गंभीर आणि अंतर्मुख होऊन विचार करायला लावणारी आहे. ज्येष्ठांच्या समस्येवरची ही कथा आहे. कथेचं नाव आहे पुतळा. मदा, ए मदा, काहीतरी अर्धी कोर दे ग बाई मला, लई भुका लागल्या त्या ग. पुतळा काकुलतीला येऊन इनवत होती, पण आत न होय बी नाही आणि नाही बी नाही. तिनं पुन्हा हाका मारल्या, दौलू, ए लालू, ए तायने, द्या र काहीतरी खायला बाळानू, तग धरवणार मुलानू. पुतळाच्या डोळ्याच्या हिरीला सांड लागली, फट थरथरायला लागलं. ती पुन्हा जोरात ओरडली, मदा. का काय झालंय मदाला? दिवस उगवला की सुरूच करायचं, घरातलं कामधंदा करावं ती का सारखं तुलाच खालवर बघावं? अगं काम करा ग, कोण नको म्हणतं या काम कराय. मला कॉरभर भाकरी आणि वाईस कोरड्यास दे, फक्त एवढंच म्हणते ग. बघ दिस कुठं आला या. होय की, उजाडलं की आपलं खायला दे, जेवायला दे, येता जाता चूक नाही, बरणी बसली भूक नाही, असं तुझं काम आहे बघ. मदा खेकसली. इट्टला पांडुरंगा, तर तर लयच देवा ठेवतो यान. रताळ्याला पाणी सोडले तिकडं, आली मोटरीचं बटन बंद करून, मग बघती तुझ्याकडं. मदा फनकाऱ्याने गेली. पोटातली भूक आणि ही म्हातारपण एवढं कसं लापाट करतं माणसाला, कुत्र्यावानी जिनं. कसं असेल तसं, तुझ्या मनात असेल तसं कर बाबा. पुतळ्यानं आबाळाकडे बघत हात जोडलं. तिचा इलाजच खुटला, काय करावं ते कळना. डोळं गाप दिशी मिटलं. बसल्या जागीच तिला भवांडल्यागत झालं. डोळ्यापुढं गच्च अंधार दाटला. अंधारानं भरलेल्या खोल पेवात आपल्याला कोणीतरी ढकलून दिले असं तिला वाटलं. एकदम गार थंडगार वाटायला लागलं. तिच्या कानावर सबूत पडला, पुतळे, मेल्यावर कोण तुझ्या गोरीत उडी मारणार नाही. होय, हे नवऱ्याचा सबूत होता. लई बरं वाटलं. भुका नाही त्या, ताण नाही, दुखणं नाही, भाणं नाही, कसला आवाज नाही, सगळं कसं एकदम राजधानी खांब.
मग हळूहळू कसला तरी एक वास नाकाजवळ हुळहुळायला लागला. कसला वास बरं, कसला? हं, आलं ध्यानात. खपली गव्हाच्या चपातीचा तूप लावून भाजलेल्या चपातीचा वास यो. होय, आपणच करतोय की मधासाठी, माझ्या मधासाठी. पाटाच्या वाहत्या पाण्यावानी एक एक करत पुतळ्याच्या डोळ्यामोरनं सरकायला लागलं. घरला आणली मदा तवा एवढी एवढी नका एवढी होती, असेल 5-6 वर्षाची. वाण्याच्या गीतानं विचारलं होतं, पुतळा काय म्हणून आणलीस ग पोरगीला? भुईतनं वर बी आली नाही अजून, तुझ्याच्यानं होत्या का ही सगळी उसाबर? पुतळा म्हणली, असं म्हणून चालतंय का बाईसाहेब, करायचं होईल तसं. आणि त्यात नवी म्हणलं तिच्या आईला, पोरगी मोठी होस तर राहू दे तुमच्याकडं. तर म्हणली, ज्याचा ऐवज त्याच्याकडं असलेला बरा आणि तुमच्या घराचं वळण बी लागल. काय म्हणतास आता सांगा. काय म्हणू बाई, पुतळा कवा गेली ते तिला कळलं बी नाही. पुतळ्यानं झाडलोट केली, सामान दास्तानी लावलं, तवर कवडूसं पडलं. घास मुटका खाऊन जी ती झोपली. मदा पुतळ्याच्या गळ्याला मिठी मारून जी झोपली ती रातभर तशीच. फटफटायच्या आधी पुतळा उठली. तिनं झाडलोट केली, शेणघाण काढलं, जनावराच्या दावणीतल्या चिप्पडं आणून चुलीच्या कोपऱ्याला ठेवली. शेणाकेराच्या पाट्या टाकून आली आणि तिनं आंघोळ केली. मग आप्पाला तिच्या मुलाला उठवलं. आप्पा उठ बाळा, नदीला जाऊन आंघोळ करून पाण्याच्या 2 खेपा आणजा. आप्पा फटावर नुकतंच मिसरूट फुटायला लागलेल्या पुतळाचा एकुलता एक लेक. दुसरं मुलबाळ झालंच नाही तिला. तिचं वांजपण फेडायला एकच दिला देवानं पोटाला. आप्पा पाण्याची घागर घेऊन आला. आय मसरणी हो का रानाकडं? मसरणी खरं ती भोरी म्हस आहे ना, लय तायगणपणा करायला लागल्या. तिच्या गळ्यात लोडणा घालून पुन्हा पायखूट बी घालायला लागतंय आणि वड्याचे वाटण जा बाळा, असं म्हणत पुतळानं अकरी दुधाचा तांब्या आप्पाच्या हातात ठेवला. नरड्याची घाटी खालीवर करत एका दमात तांब्या मोकळा करून ते रानात गेला. मग पुतळा मदाला उठवाय गेली. मोहरा आलेल्या झिंज्या हातानंच मागं सारल्या. मदा उठ बाई, ये चल तोंड देऊ ये.
मदा पुन्हा हातरुणात मुरगळून पडाय बघायला लागली. तिला उचलून काकला घेतलं. शिनकुटाच्या राखाच्या ढेपशातनं बारका ढेपसा घेऊन पुतळानंच मदाचं दात घासलं. खळाखळा चुळा भरायला लावल्या आणि तिला दुधानं भरलेला पितळी गलास दिला. मदानं तोंडाला हात लावला. नग म्हणाले. असं करुणी बाई, पी शानी माझी मदा, तुला मळ्यात नेती, पाटाच्या पाण्यात खेळाय देती, झालंच तर खारुटी धावती, असं लाडीगोडी लावून पुतळानं मदाला दूध पाजलं आणि आता जा खेळ जा म्हटली. कुणा संग खेळू? अगं छायडी आहे, मंजी आहे, सुगरी आहे, त्यांच्या संग खेळ जा जा आणि परसाकडला बी जाऊन ये. छाया या ग आमच्या मदा संग खेळायला. पुतळ्यानं जोत्यावर उभं राहून पोरींना आवाज दिला. मदा खेळात रमली आणि पुतळा स्वयंपाकाला लागली. भरलं वांग, अंड्याचं कोरड्यास 10-12 भाकरी थापल्या, खपली गव्हाची कणिक मळली, चपात्या केल्या. शेवटच्या 2 चपात्या नितळस तर तूप लावून खरपूस भाजल्या मऊ सूत. मग तिनं मदाला आंघोळ घातली आणि केस सोडत म्हणली, मध्ये आता आले का भोगाची वाटणी, मला तुझी इनी कुठं घाला येत्या ग? गोल गरगरी चेहऱ्याची इटकरी घाऱ्या डोळ्याची मदा तिच्याकडे नुसतंच टुकू टुकू बघायला लागली. अगं माझं हारणीचं पाडास गती. पटदिशी पुतळानं मदाचा मुका घेतला आणि सुसाक्काला बोलवून आणजा म्हणून सांगितलं. मदा सुसाला घेऊन आली. आत्ती का बोलिलं असावं? पिठाचा हात घेऊन तसंच आली आहे मी. सुसानं विचारलं. अगं काय नाही, आमच्या मदाची इनी तेवढी घाल, मला तसली अडतक जमतंय होय ग. असं म्हणून पुतळानं खोबरे तेलाची बाटली आणि फणी सुसाकडं सारली. पुतळा ती एवढं अवघड कोडन खाली शिपाईवर घोडं करायचं काय नडलंय का? द्या की लावून मग दिलं तिच्या आईबाकडं. सुसा सभागती बोलली, ए बाई घाल की मुकाट्याने येणी, पाय धू म्हणलं तर सकाळ्या केवड्याच्या. पुतळा सुसावर खेकसली. सुसाना येणी घातली निघाली. ए सुशे धर. पुतळानं सुबर भुईमुगाच्या शेंगा सुसाच्या परकराच्या वट्यात ओतल्या आणि म्हणाली, अगं बाई पोरीच्या जातीनं कसं असावं, आपल्या तोंडातला सबूत आपल्याच कानापातूर जाऊ नये. उद्या सासरच्या घरला गेलीस तर असंच बोलशील का मोठ्या माणसासनी? नाही ना म्हणून बोलली ग. जा जा आता, आणि उद्यापासनं रोज आमच्या मदाची येणे घालत जा, तुझं लगीन होसतो ही तुझ्याकडंच आहे बघ.
मग तिनं मदाला जेवायला बोलवलं. मदे ये, दूध चपातीचा काला करून देते गुळ घालून. नग मला. अगं नग म्हणून ये, काय पाहिजे सांग बरं तुला? अंड्याची पोळी करून देऊ, नाहीतर धरतवर हे उकडलेलं अंड खा, मीठ लावून देते. नग, अगं नग म्हणून ये, असं चांगलं चांगलं खावावं. काय पाहिजे सांग बरं मुला? भाकरी आमटीचा काला. अगं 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 अगं, भाकरी आमटीचा काला काय खात्यास? चांगलं चांगलं खावावं ग, दूध तूप, त्याशिवाय मोठी कशी होशील? असं म्हणून गोड बोलून तिनं मदाला जेवायला घातलं. पुढं मदा मोठी होस्तवर पुतळाचं हे कायमचं झालं. मदा कधी एकदा मोठी होती असं तिला झालं होतं. दूध तूप अंडी मटणं आप्पाच्या बरोबरीने तिला घालत होती आणि मदाची मोठी होईल याची काळजी घेत होती. रागूच्या चोचीवानी नाक, उन्हानं करपलेला धुतलेल्या रताळावानी रंग, कपाळावर उबाट गुंडगुळ कुक्को, डोसक्यावर इरकली लुगड्याचा टाचपत्र पदूर, अशी पुतळा मागोबाईच्या वाटानं निघाली की सारा सराजम असायचा. डोसक्यावरच्या हाऱ्यात मालकाचं आप्पाचं जेवण धुणं, उजव्या हातात शेरडांचं कासरं, त्यांच्या मागं पाच सहा कोकरं आणि डाव्या काकाला मदा. सगळं गाव नावजायचं पुतळ्याला. तिच्या घरला कोणी आलं, शेतात कोणी आलं तर मोकळ्या हातानं कवा जायचं नाही. कोणाला रताळं दे, कोणाला केळाच्या घडातली केळाची फणी दे, कोणाला माळवं दे, असं करायचं. गावाची सून लेक तिच्या घरला आली तर कपाळाला कुकू आणि वटाला कापड लावल्याशिवाय कधी घरातनं बाहेर पडली नाही. लेकाचं नाकळतं वय आणि दाल्ला कवा इटा, कवा सांगली, कवा तासगाव, कवा खरसुंडीचा बाजार असं हिडीपण करत फिरायचा. मळा दळा पिकत होता ती पुतळाच्या अंग मेहनतीनं. भांगलणी, खातीस कटणं असली कामं ती करायचीच, पण गड्यावानी मोठ झोपायची, आडीनडीला डुब्बं बी वडायची. कष्टाला कवा मागं सरली नाही. देवानं तिच्या मेहनतीला यास दिलं. घरादारात लक्ष्मीचा हात फिरला. रानात बंगलोरी कौलाचं दोन पाकी घर बांधलं. हिरीवर मोटार बसली. फराकातली मदा झंपर झुबल्यात आणि झंपर झुबल्यातली मदा पातळात आली. सगळं चांगलं चाललं होतं. आत्ते मी करते स्वयंपाक आणि भांडी बी घासती, तू नुसतं बसून सांग. मदाच्या ह्या बोलण्यानं पुतळा हरकली. कर की, असंच हळूहळू शिकावं बाई. घरात चार माणसं, पण कवा साधी कुरबुर सुद्धा झाली नाही. आत्ते पश्चिम कवा आहे ग? होय ग, बघाय पाहिजे. लह्याला झुंदळू उमलू घालायचं, नागोबा आणायचं चिखलाचं, आणि झालंच तर हाय का आता? त्यासाठी म्हणते वे. अगं मग कशा पाय म्हणतेस?
जा बाई आत्ते, माझं पंजान तुटले तुला माहीत आहे, तरी बी तसं करतेस. अगं होय की दोडा. अगं मग आधी सांगूनच का, थांब ह्यासनी करायला सांगते. असं सगळं खेळीमेळीचं वातावरण चाललं होतं घरात. आता सगळी मळ्यातल्या रानातल्या घरात राहायला गेली होती. एक दिवस तांदूळसा, कुंदीर, माठ मोड मोड खुडून पुतळा वाटाभर भाजी घेऊन आली तर मदा पोट धरून भिताडाला टेकून बसली होती. पुतळ्यानं घाबरून विचारलं, काय झालं ग मधू? आत्ते होंदाड यायला लागले ती ग. कवा धरणं होतं या तसं? सकाळ धरणं असंच व्हायला लागलं या, नुसतं होंदाड येते ती, वाकायच येईना, नुसतं मळमळतं या ग, म्हणत मदा पुतळ्याच्या गळ्यात पडली. अगं माझी गवरती, देव पावला ग बाई, तुझ्या वाट्यात आता बाळकेसन खेळतो या. मदाचं गाल टेंबरावानी लाल झालं. त्या दिवसापासनं पुतळा मदाला काय कामच करू देना. काय खाऊ वाटतंय काय करून देऊ, ही करू नको ती करू नको, असंच दिवस जायचा तिचा. मदाचा दिवस भरलं, मोकळी काय होईना, कळा सोसण्या त्या गुरावानी वरडायला लागली. नेलं तासगावला. आत्ते आत्ते ग, आत्ता मोकळी होशील, जरा धीर धर बाई, जरा दम काढ, होतेस मोकळी. केळ येताना कशी कर कर वाजती तसंच आपलं बी असतंय. कुठल्या बी यांना सोप्या असत्या त्या का? जीवातनं जीव जलमणं साधन आहे बाई, जरा सोस जरा सोस ग बाई, असं म्हणून तिला धीर देत होती आणि मनातनं देवाला हात जोडत होती. पेशंटचं नाव काय? डॉक्टरने विचारलं. मदा. अहो नीट सांगा ना. आत्या तूच सांग. आत्या. परत एकदा तिनं जोरानं कळ दिली. मदा, मदा आप्पू पाटील. मदा आप्पा पाटील म्हणजे मदा का मधू का? होय मदाच, म्हणत पुतळा आत घुसले. अहो थांबा ना. नर्सबाईच्या न जुमानता ती तशीच आत गेली. लहान नव्या जीवाचा आवाज घुमला. डॉक्टरने सांगितलं, अभिनंदन, मुलगा आहे. पुतळान त्या लाल गोळ्याला आपल्या हातावर घेतलं. मोठं लाट भोपळ्यासारखं पोरग. बाया बापड्या बाळंतणीला बाळाला बघायला येऊन गेल्या. डिस्चार्ज द्यायच्या दिवशी डॉक्टरने मदाला विचारलं, तुम्ही आईला आत्या का म्हणता? नाही बाई. मग ह्या तुमच्या आई आहेत ना? डॉक्टरने पुतळाकडे बोट केलं. नाही, सकाळी पावणीवाणी येऊन गेली की नाही ती माझी आई, ही माझी सासू आहे आणि मी सून. मदाच्या डोळ्यात कौतिक भरलं होतं. डॉक्टरनीनं पुतळ्याला हात जोडले. धन्य धन्य तुमची म्हणाल्या. मदाला पहिल्या दौलती पाठोपाठ लालू आणि ताईने 3 मुलं झाली. आता सगळी मळ्यातल्या घरात राहायला आली होती.
सून लेक सगळा बारदाना सांभाळत होते आणि म्हातारा म्हातारीची ताकद उतरत होती. काम करण्याची ताकद शिल्लक नव्हती, तरी पण पुतळाचा हात राहत नव्हता. पुतळा सतत कामात राहायची. तिची उरफूड बघून एक दिवस म्हातारा तिला म्हणला, पुतळे होत नाही तुला कामं, बास कर की आता. लय काम केलंस म्हणजे तुला सोन्याच्या पालखीतनं मिरवणार आहे ती, का तू मेल्यावर तुझ्या गोरीत उडी मारणार आहे ती? अहो तसं कसं, बसून कसं खावावं, जीवमान आहे तवर करायचं, उगं बसून खाऊ नये. पुतळाचा हात राहतच नव्हता, सतत कामात गुंतून जायची. एक दिवस पुतळाचा नवरा उठाउटीच गेला. पडला नाही, झडला नाही, काही नाही. पुतळा मोडून पडली. काय लिहावं नेसावं असं तिला वाटेना. आलेल्या बाया बापड्या पुतळ्याला जब्बाई म्हणून मदाला सांगून गेल्या, आत्ते ये जेवायला, तू जेवली नाहीस म्हणून काय दादा माघारी येणार नाही ती, चल ये. सुरुवातीला सुरुवातीला मदा पुतळ्याला खापी म्हणायची. पुढं पुढं जमल तसं जमल तवा करायला लागली. पुतळ्याची काहीच तक्रार नव्हती. नवरा मेल्याचा हपका, म्हातारपण आणि पोटाचे हाल यामुळं पुतळा खूपच ठकली. उठता बसता हातपाय काटकाट वाजायला लागलं. दिवस दिवसभर घरात पडून राहायला लागले, असून नसल्यावानी. मदाला पुतळाचा कावकेक यायला लागला. तिच्या संसाराच्या राजपाटात पुतळा नको वाटायला लागली आणि भानात नसल्यानं पुतळ्याला सारखं खावावं खावावं वाटायचं. मोटरीचं बटान बंद करायला गेलेली मदा जळणाला उसाच्या खोडव्या आणि मिरच्या घे, वांगी घे करत तासाभरानं आली. तिनं बघितलं तर जाताना डोळे मिटून बसलेली पुतळा तशीच बसली होती, कसलीच हालचाल नव्हती. ही काय चलीन तर वेगळंच दिसते. ती पुटपुटली. हलवून बघितलं तर पुतळाची मान ढळली. मदाला हपका बसला. आत्या! धन्यवाद.